आपण बघतोय दिवसांपासून निलेश लंके हे आंदोलन करत आहे मात्र शेतकऱ्यांसाठी खासदार निलेश लंके यांची भेट घ्यायला तयार आहे असं मत अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे तर आम्ही सुद्धा विखे सोबत चर्चा करण्यास तयार असल्याचं लंकेंनी म्हटलंय निलेश लंके यांचे तीन दिवसांपासून अहमदनगरमध्ये दूध दरवाढ आणि कांद्याला भाव मिळावा यासाठी जनआक्रोश आंदोलन सुरू आहे यावर दोन्ही नेत्यांनी चर्चेसाठी आता एकमत दर्शवलंय तर मंत्री विखे पाटील हे आता लंकेंची भेट घेण्यासाठी तयार असल्याचं बघायला मिळत आहे आणि आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी सोबत चर्चा करण्यास तयार असल्याचं यावेळेस सा लंकेंनी सांगितलंय गेल्या तीन दिवसांपासून लंकेंचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे दुधाला दरवाढ मिळावी यासाठी हे आंदोलन ते करत आहेत शेवटी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याचं सगळ्यांना अधिकार आहे माझी जर तसं ह्या गावच्या शेतकऱ्यांनी एकत्र आंदोलन केलं तसं त्या जिल्ह्याचे त्या मतदारसंघाचे खासदार म्हणून शेतकऱ्यांसाठी ते आंदोलन करतात त्यात काही वावं काही नाही माझ्या दृष्टीने म्हणजे काही त्याला काही राजकीय रंग देण्याची भूमिका माझी अजिबात नाही आहे शेतकऱ्यासाठी जे कोणी आंदोलन करत असतील त्या आंदोलनाच्या आंदोलनाच्या मागण्याचा निश्चितपणे सरकार विचार करेल आवश्यकता वाटली तर मी सुद्धा खासदार निलेश लंके संदर्भातही चर्चा करण्याची माझी तयारी आहे उद्धव विकास मंत्री आमच्या जे चर्चा करीत असताना आमची तयारी आहे ना आमचं नात ज्या शेतकऱ्यांशी त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे त्या दूध उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना आहे आमची कोणाबरोबर पण बसायची तयारी